मी आशा बाळासाहेब भोसले, मी राहणार शिक्रापूर. मला जवळजवळ गेली 6 वर्ष मला सायटिका नसता मला कमरेपासूनच्या पायाच्या घोट्यापर्यंत जो त्रास होत होता, तर ह्या ताई भेटल्यानंतर मला यांनी त्या औषधाबद्दल मला सविस्तर माहिती दिली आणि मी त्याच्याबद्दल एक बॉटल मी घेऊन आली, म्हणजे घेऊन पाहिले तर मला अजिबात आजपर्यंत कसलाही त्रास नाही. आणि त्याहीपेक्षा मी आरोग्यसेवेमध्ये जे गेली 37 वर्ष काम करत होते, आता रिटायर झाले. म्हणून आता या क्षेत्रामध्ये या ताई भेटल्या आणि त्यांनी मला त्यांचा अनुभव सांगितला आणि या औषधाबद्दल माहिती दिली. मी पण एक सहज विचार केला की जरा एक औषध घेऊन तर पाहावं. ते म्हणले, बाबा तुम्हाला रिझल्ट आल्याच्यानंतर मला पैसे द्या. खरोखरच त्यांनी मला माझ्याकडनं 5 पैसे न घेता मला रिझल्ट आल्याच्यानंतर मी सुद्धा त्यांना पैसे दिले आणि मला खरंच इतका छान फरक पडला की मला आज म्हणजे कसलं जो 6 वर्षापूर्वीपासून जो त्रास होत होता, आज मला अजिबात त्या कमरेपासूनच्या पायाच्या घोट्यापर्यंत ज्या शिरा दुखत होत्या त्या अजिबात मला त्याचा त्रास होत नाही आहे. हे औषध सगळ्यांनी घ्यावं ही माझं अगदी कळकळीची विनंती आहे आणि प्रयत्न करून पाहावा, हे सर्वोत्तम औषध आहे.